ह्या संस्थेची घटनाच अशी आहे की जो सद्गुरू जोग महाराज वारकरी शिक्षण संस्थेचं अध्ययन करून आजीवन ब्रह्मचारी राहून जो वैष्णव परंपरा चालवल तोच भविष्यात या आश्रमाचा मालक राहील.
अच्छा.
बऱ्याचशा लोकांच्या मनामध्ये एक संभ्रम आहे की पुरुषोत्तमबाची ही व्यक्तिगत प्रॉपर्टी आहे, पण तुम्ही जर आमच्या संस्थेची घटना पाहिली तर त्या घटनेत तुम्हाला कळेल माझ्या कुटुंबातला एकही व्यक्ती नाही आहे.
वा.
त्या संस्थेचे अध्यक्ष संजय महाराज पाटणकर आहे आणि 4 सदस्य संस्थेचेच विद्यार्थी आहे आणि एक पाचवे जे सदस्य आहेत ते आमच्या श्री विठ्ठल तुकोबराय दिंडीचे विनेकरी आमचे नाना आहेत. आणि भविष्यातसुद्धा या आश्रमाचा मालक आणि भविष्यात या आश्रमाचा मालक म्हणून ज्यांचं नाव बाबांनी घोषित केलं आहे असे असणारे आमचे रामकृष्णदास म्हणून एक विशालजी म्हणून आहे, ते सुद्धा या आश्रमाचे शिक्षक राहतील.
अच्छा. काही आपले योजना आहे.
असं ह्या वर्षी आमचा 50 मुलं ठेवण्याचा संकल्प आहे, त्यामध्ये 40 मुलांचं अगोदरच ॲडमिशन झालेलं आहे.
अच्छा, म्हणजे
तर त्यामध्ये माझे लहानपणीचे मित्र आमचे निवृत्तीदादा कदम हे एक त्या विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी शिक्षक राहतील.
हं, हं.
बाकी जे संस्कृत ग्रंथ आहे, गीता वगैरे, त्यासाठी संजय बाबा आहेत. आणि भविष्यात या आश्रमाचा मालक म्हणून ज्यांचं नाव बाबांनी घोषित केलं आहे असे असणारे आमचे रामकृष्णदास म्हणून एक विशालजी म्हणून आहे, ते सुद्धा या आश्रमाचे शिक्षक राहतील.
अच्छा. तुम्ही ते उपक्रम काय काय?
सर्वात महत्त्वाचा उपक्रम म्हणजे हे जे आम्ही मंदिर बांधलं आहे, बांधणारा जरी मी असलो तरी ही स्वप्न माझ्या गुरुजींचं म्हणजे पाटणकर बाबांचं आहे.
हां.
आश्रमाच्या माध्यमातून धर्माचा प्रचार हा पहिलं, कारण धर्म टिकला तर सर्व प्रथम कर्तव्य धर्माचा प्रचार, अध्यात्माचा प्रचार.
प्रथम कर्तव्य.
आणि त्यानुसार संत सेवा ट्रस्ट याद्वारे एक माझं 10 वर्षापासून स्वप्न आहे, माझंसुद्धा आहे आणि माझ्या गुरुजीचं सुद्धा आहे, महाराष्ट्रामध्ये वारकऱ्यांसाठी एक वारकरी हॉस्पिटल असावं.
क्या बात.
हे कार्यक्रम संपला, 13 तारखेचा काला झाला की ते एक स्वप्न मी हाताशी धरणार आहे. आणि महाराष्ट्रातील सर्व वारकऱ्यांचा त्या हॉस्पिटलद्वारे कसा मोफत इलाज होईल, कारण प्रत्येक ठिकाणी तुम्ही पैसा नाही देऊ शकत, पण जर समजा आपण वारकऱ्यांची सेवा केली तर ते बाहेरच्या ठिकाणी नाही, आपलं स्वतःचं जर हॉस्पिटल असेल तर एक वारकरी हॉस्पिटल काढण्याचा संकल्प आहे. आता शेवटी संकल्प मी केला आहे, ज्ञानोबराय तुकोबराय जसं त्याला सहकार्य करतील निश्चित ज्ञानोबराय तुकोबरायच्या कृपेनं त्यामध्ये पहिलं प्राधान्य हॉस्पिटलचं एक गोशाळा तर आमच्याकडे सध्यासुद्धा आहे, आम्ही 40-50 गाईची सेवा सध्याही करतो, त्यासाठी काही कामगार आहेत.
नाही, तुमचं खरंच <laughs> काय सांगाल? बर. अच्छा.
त्याबरोबर एक अनाथ आश्रम आणि सर्वात महत्त्वाचं एक अन्नदान.
अच्छा.
मग ते आळंदी सुरू करू शकतो किंवा इथंही सुरू करू शकतो, कारण इथं आलेला प्रत्येक व्यक्ती हा बिना भोजनाचा जाऊ नये अशी अपेक्षा आहे. त्यासाठी आता वातावरणही अनुकूल आहे, त्यामुळे त्या गोष्टी काही जास्त जड जाणार नाही, म्हणून ह्या 2-3 उपक्रम आहे. त्यामध्ये समाजासाठी व्यसनमुक्ती, तरुणांना जे मार्गदर्शन मिळावं अशा बरेचसे उपक्रम आहे.
सगळ्यात महत्त्वाचं.
आता जसं जसं भगवंत करून घेईल तसं तसं प्रयत्न आहे. त्यामध्ये सर्वात पहिलं प्राधान्य तर महाराष्ट्रातील संतांनाच दिलेलं आहे. त्यामध्ये प्रामुख्यानं मला वाटतं आमच्या सर्व वारकऱ्यांचं हृदय आमच्या सर्व वारकऱ्यांची आई, ज्यांच्याकडे आम्ही साक्षात माऊली रूपानं पाहतो, आमचे मारुती बाबा कुरेकर बाबाची सुद्धा उपस्थिती 2 दिवस आहेत. देवगड संस्थांचे अध्यक्ष आमचे भास्करगिरी बाबा, त्यांनीही मला शब्द दिलेला आहेत. आमचे हरिचैतन्य स्वामीजी असतील, महाराष्ट्रातील सर्वच संत महात्मे त्यांचा आशीर्वाद या कार्यक्रमाला लाभलेला आहे. आणि राजकीय क्षेत्रामध्ये आपल्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब आहेत, मला वाटतं उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आहेत, ते सुद्धा येणार आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज छत्रपती संभाजीराजे भोसले हे सुद्धा 9 तारखेला कीर्तन होईपर्यंत थांबणार आहेत. राजकीय क्षेत्रामध्ये अजून आपल्या परळी मतदारसंघाचे आमदार आमचे धनंजय भाऊ मुंडे आहेत, काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष नानाभाऊ पटोले सुद्धा आहेत. शेतकऱ्यांच्यासाठी नेहमी रस्त्यावर उतरणारा एक धडाडीचा नेता म्हणजे आमचे रविकांत तुपकर साहेबसुद्धा आहेत. सर्वच जिल्ह्याचे खासदार, आमदार वगैरे सर्व क्षेत्रातली मंडळी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार.
बन रहा है मंदिर, मंदिर तयार होत आहे माझ्या चोखोबारायांचे. मौजे इसरूळ, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा येथे आवाजाचे जादूगार संत चरणरज पुरुषोत्तम महाराज पाटील यांच्या अथक परिश्रमातून दिनांक 5 मे ते दिनांक 13 मे या कालावधीत महाराष्ट्रातील दिग्गज व थोर कीर्तनकारांचा अखंड हरिनाम सप्ताह, महाराष्ट्रातील एकमेव भव्य दिव्य संत चोखोबाराया मंदिर मूर्ती प्राणप्रतिष्ठा तसेच कलशारोहण सोहळा, संत चोखोबाराय पुण्यतिथी महोत्सव, मंदिर कलशारोहण सोहळा, अखंड हरिनाम सप्ताह, ज्ञानेश्वरी पारायण तसेच श्रीराम कथा, कथा प्रवक्ते हबप रामराव महाराज ढोक, विनीत संत चरणरज पुरुषोत्तम महाराज पाटील.
ओ मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला, चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.